Kopargaon तहसील कार्यालय येथे कोपरगाव मतदारसंघातील विविध समस्या घेऊन त्यांचे निराकरण होण्यासाठी सहकार महर्षी कोल्हे कारखाना अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे हे प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी नागरिकांसह बैठक घेत असतात. आचारसंहिता काळामुळे गेले काही महिने ही बैठक होऊ शकली नव्हती. ती सोमवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. यावेळी तालुक्यातील शेकडो शेतकरी, नागरिक, सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार महेश सावंत यांच्या दालनात वीज, पाणी, घरकुल, महसूल, रस्ते, चोऱ्या, ग्रामविकासाच्या योजना, गायगोठे आदींसह विविध विषयांवर नागरिकांनी विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत समस्या मांडल्या. पात्र असून घरकुल मिळत नाही म्हणून आवाज उठवणाऱ्या वयोवृद्ध महिला, ग्रामपंचायत स्तरावरील योजनांना मंजुरी आणि निधी वेळेवर मिळत नाही यासाठी आग्रही झालेले सरपंच, विजेच्या समस्यांनी बेहाल होणारे शेतकरी यांची व्यथा विवेक कोल्हे यांनी यावेळी प्रशासनाला निदर्शनास आणून दिली. अक्षरशः जर प्रश्न सुटले नाही तर आम्हाला आत्मदहन करावे लागेल अशी भूमिका असणाऱ्या नागरिकांना याच बैठकीत समाधानकारक उत्तरे घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ कार्यवाही करण्यासाठी कोल्हे यांनी आग्रह धरला.
काय तुम्ही एस्टिमेट बनवलं, हार्ड रॉक लागला नाही लागला, कोर कटिंग घेतली, काय घेतलं, पाईल फाउंडेशन घ्यायचं नाही घ्यायचं, एस्टिमेट तुम्ही काढलं. अर्ध काम झाल्यावर तो म्हणतो मला परवडणार नाही आणि रिएस्टिमेशनला पाठवलं आणि पस्तीस कोटीचे आता म्हणता साठ कोटीचे होणार, बावन्न कोटीचे होणार. असा कुठला हार्ड रॉक लागला, कुठलं ब्लास्टिंग करायला लागला? आमची ते कारखाना तिथं आहे, आम्ही पाणी पुरवठ्याला मदत केलेली आहे वेळोवेळी, आमचा रोज टँकर चालू आहे. अशी कुठली हे झाली? ही ठेकेदारी पद्धत पहिले तर बंद झाली पाहिजे. उद्याचाही साहेब सीओकडे जे टेंडर निघतंय दोनशे सत्तावीस कोटी, त्याच्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं तोच पाच नंबर तळ्याचा ठेकेदार आहे, तेच सगळे तेच पाडे पंचावन्न चालू झालेले आहे. पंचायत समिती दळवींचे विशेषतः सगळ्यात जास्त तक्रारी आहे का नाही? खरं सांगा सगळ्यांनी, सगळ्यात जास्त बीडीओंच्या तक्रारी आहे तालुक्यामध्ये.
अधिकारी एवढं वरच्या भाषेत काय बोलतात ते काय ग्रामसेवक वगैरे?
नाही नाही, तो बीडीओचीच तक्रारी आहे, दुकान मांडून ठेवलेली तिथं.
तेच ना मग नाही नाही, बीडीओ साहेब दखल न घेतल्यामुळे अधिकारी असं बोलतात ना.
तुम्हाला परत सांगतोय वाघमारे साहेब, हे पूर्ण चिट्टा सगळ्या ग्रामपंचायती निम्म्याच्या वर सरपंच आमच्याच पार्टीचे आहे. सगळ्या गावातून दोन दोनशे लोक घेऊन यायला काय फार मागणी आम्हाला, आणि इथं नाही येणार, मग जायचं तर आम्ही तिकडे मुंबईला जाऊ तुम्हाला वाटत असेल तर.
नाही साहेब, त्या व्हिडिओ बंदच करून टाका, काय काम नाही त्याचं. पैसे गोळा कामच नाही करत.
काहीच कामाचे नाही, सगळ्या तक्रारी आहे. आणि आज यायलाच पाहिजे होतं त्यांनी. हे काय हे काय लोकनियुक्त सरपंच आहे सगळे, हे काय असे नाही आहे. हे लोकनियुक्त आहे, हे लोकनियुक्त आहे, ते आमचं संदीपराव लोकनियुक्त आहे, हे इकडे बसले आमचे डॉक्टर लोकनियुक्त आहे.
भैया, तुम्हाला दळवीचा किस्सा सांगतो आता लेटेस्ट. तुम्ही आमच्या गायकवाडला विचारा, ग्रामसचिव अधिकारी, त्यांनी काय सांगितलं साहेब, का दहा हजार रुपये द्या म्हणे. का बरं? आम्ही एस सी एस टीचं पन्नास तुम्हाला घरकुल मंजूर करून दिले म्हणे. आणि मला एक सांगा, सरकारचं उद्दिष्ट काय आहे? प्रामाणिकपणे मोदी साहेबांचं उद्दिष्ट आहे का एस सी एस टी दोन हजार पंचवीस पर्यंत ठेवायचे नाही आणि पन्नास घरकुल मागितले म्हणे, बीडीओला दहा हजार रुपये द्यावं लागतील म्हणे. आम्ही सांगत नाही तुम्हाला, पण आता भैयाला सा भैया साहेब सांगितलं, दळवी फार एकदम विचित्र काम झालेले आहे. म्हणजे सरकारने नियम काढला एस सी एस टीचे साहेब दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्याला एकही घरकुल ठेवायचं नाही, बरोबर की नाही साहेब?
हा, बरोबर आहे का नाही?
आणि बीडी आणि ग्राम सचिव सांगतो का आपल्याला बीडीओला दहा हजार रुपये द्यावं लागतील म्हणून, कारण आपल्याला पन्नास घरकुल मंजूर झाली.
कोण कोण म्हणे व्हिडिओ पण.